नमस्कार, मी संदीप दातखे Rajyog Newsमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला आयुष्यामध्ये जन्माला यायचं आहे आणि आलेला माणूस एकदा तरी जाणार आहे. परंतु काहीतरी आल्यानंतर काहीतरी परिचिती झाली पाहिजे, काहीतरी आपण आलो काहीतरी कीर्ती झाली पाहिजे. किती दिवस जगला याच्यापेक्षा कसा जगला हे फार महत्त्वाचं आहे. खरं बघितलं गेलं तर अहमदनगर जिल्ह्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक ह्या गावामध्ये एक अशी व्यक्ती की ज्या व्यक्तीनं संपूर्ण गावाला एकत्रित करून सुंदर असं धर्माचं काम सुरू केलं आहे. अशी व्यक्ती, त्या व्यक्तीचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं जवळपास अडीचशे तीनशे लोक, अडीचशे तीनशे समूह ग्रुप हा एकत्र येतो. खरं तर एक चांगला विचार जर असला तर चांगल्या विचाराला जोडणारी माणसं असतात. ते म्हणतात ना, if you born in poor family it's not our mistake, but if you poor die it's hundred percent our mistake. म्हणजेच काय, तुम्ही गरीब घरी जन्माला जर आलात तर ही आपली चूक नाही, परंतु गरीब घरी जन्माला येऊन गरिबासारखं मरणं हे सर्वात मोठं पाप आहे. परंतु गरीब जरी परिस्थिती असली तर सगळ्या समूहाला धरून एकत्रितपणाने एक संघ ग्रुप चालवणे ही फार जिकरीचं काम असतं. आणि असं तर प्रत्येक माणसाच्या जीवनात वाढदिवस येत असतो आणि वाढदिवस नक्कीच केले गेले पाहिजे. का केले गेले पाहिजे? कारण दरवर्षी ज्यावेळेस तुमचा वाढदिवस कोणीतरी मित्र मनवतात त्या ठिकाणी तुमचा समूह एकत्रित येतो आणि आपल्याला असणाऱ्या अडीअडचणी असू द्या, किती व्यावहारिक अडचणी असू द्या, परंतु ज्यावेळेस समूह एकत्र येतो त्यावेळेस समूहाची ताकद फार मोठी होते आणि छोटेसे ठिणगीपासून वटवृक्षामध्ये रूपांतर होतं तुमच्या इच्छेचं आणि ज्ञानाचं. असंच धांदरफळ बुद्रुक या गावातील अविनाश वाकचौरे ही एक अशी व्यक्ती आहे की धर्माच्या सोबत इथं या जे या ठिकाणी जे काही मंदिर आहे त्या मंदिराची जोपासना करता करता एक हरिओम वृक्षमित्र परिवार हा संघटित ग्रुप झाला आणि विशेष सर्व धर्मातील ही सर्व मुलं एकत्र आली आणि चांगलं काम देवासाठी आहे, गावासाठी आहे आणि शैक्षणिक आसन, याचबरोबर गुरुचरित्र पारायण आसन, याचबरोबर काही दिवसापूर्वी पाहिलं या ठिकाणी जवळपास खूप मोठं असं दहा हजारहून जास्त पब्लिक दररोज येत असतील असा एक सुंदर असा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी शिव महापुराण कथेचा या ठिकाणी संपन्न झाला. त्याचे सर्वसर्वा अविनाशजी वाकचौरे जरी असले गेले तर ही सर्व संपूर्ण टीम या टीमला घेऊन ते सोबत गेले आणि त्यांच्याबरोबर हा सुंदर कार्यक्रम त्या पंचकृषीमध्ये देखणा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला. तर या ठिकाणी त्यांचा जरी आज वाढदिवस असला तरी त्या वाढदिवसानिमित्त ही सर्व मंडळी जरी एकत्रित आली त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या धांदरफळ बुद्रुक गावचे ॲडव्होकेट अविनाशजी वल्वे साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांना मी विनंती करतो की आम्ही तुमच्या सर्वांच्या वतीनं अविनाश वाकचौरे यांना आपण शुभेच्छा द्याव्यात.
आज रामेश्वर देवस्थान या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके मित्र वैशुभाई, ज्यांना आपण अविभाऊ या नावाने सर्व परिचित आहेत, वैशुबाईंनी लहानपणापासूनच त्यांना या समाजकार्याची आणि वृक्ष लागवडीची पहिल्यापासूनच त्यांना आवड होती. यातूनच आपला हा सगळा ग्रुप मोठा झाला, वृद्धिंगत झाला आणि आपण चांगल्या पद्धतीने आत्ताच मोठा कार्यक्रम तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये त्यांच्या सर्वे सर्व जे वैशुबाई आहेत त्यांनी हा साजरा केला. आपल्या सर्वांची साथ त्यांना होतीच आणि आज त्यांचा हा वाढदिवस आपल्या सर्वांसाठी खूप आनंदाचा क्षण आहे. त्यांच्या या कार्यातून आपण प्रत्येकाने एक धडा घेतला पाहिजे की एखादा विचार जर समाजापुढं जर आपण ठेवला तर त्या विचारातून त्याचा वटवृक्ष कसा होतो आणि त्या वटवृक्षातून त्याची जी पाळंमुळं आहेत ते समाजामध्ये कशी रुजली जातात आणि त्यातून एक धार्मिक कार्य कसं उदयास येतं याचं जिवंत उदाहरण त्यांनी आज धांदरफळ गावामधून संपूर्ण महाराष्ट्राला दिलेलं आहे. असा सुंदर असा कार्यक्रम आणि बालपणापासूनच त्यांना या देव ईश्वरीय कार्याची आवड आणि वृक्षांविषयी प्रेम यातूनच हा हरिओम ग्रुप वृक्षमित्र परिवार स्थापन झाला आणि लहानपणापासून ही सगळी जडणघडण ती एकमेकांवर संस्काराची ती होत गेली आणि यातून हे धर्मकार्य उभं राहिलं. आज वैशुबाईंचा वाढदिवस आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं कार्य असंच वृद्धिंगत होत राहो, भगवान रामेश्वर त्यांना अशीच शक्ती देत राहो आणि आपल्या सर्वांकडून त्यांना आपण त्यांना खंबीर साथ देऊन याच पद्धतीने समाजाच्या या कार्यामध्ये आपण सर्वांनी मिळून सहभागी व्हावं ही मी अपेक्षा करतो आणि भगवान रामेश्वर चरणी प्रार्थना करतो त्यांचा उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य त्यांना लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
खरं तर आज माझ्यासाठी खूप छान दिवस आहे आजचा, कारण आज वटपौर्णिमा पण आहे आणि यांचा वाढदिवस पण. तर त्याच्यासाठी मी म्हणजे आन आनंदाचा दिवस आहे हा आज माझ्यासाठी. रामेश्वरच्या रामेश्वर कृपेने मी असं म्हणजे सा सांगू इच्छिते की त्यांनी आत्ताच शिवमहापुराण कथेचं नियोजन केलेलं होतं बा, ते खूप छान खूप छान प्रकारे घड म्हणजे आयोजन केलं त्याचं, ते खूप छान प्रकारे पार पडलं. त्यामुळे मी त्याच्यासाठी मी सर्वांचे आभार मानते.
हरिओम परिवारचे सर्वे सर्वा अविनाश भाऊ वाकचौरे यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त जमलेला सर्व परिवार, या परिवारात मी ब बऱ्याच वर्षांपासून काम करतो. भाऊंनी या परिवार उभा करण्यासाठी खूप अतोनात कष्ट केले, कष्ट करून हा परिवार उभा केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभारी आहे. आज भाऊंनी जे दोन तीन महिने अतोनात रात्रंदिवस न पाहता महाशिव महापुराण कथा असेल, धर्माचं कोणतंही कार्य असेल त्यामध्ये भाऊ हिरिरीने भाग घेऊन सर्वात पुढे असतात.
त्याबद्दल त्यांच्या हरिओम मित्र परिवारातर्फे व तालुक्याचे आमदार, विद्यमान आमदार, जॉईंट किलर आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या वतीनं, सर्व तालुक्याच्या वतीनं अविनाश भाऊ वाकचौरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शंभू महादेव त्यांना उदंड आयुष्य देवो हीच प्रार्थना.
खरं तर खरं तर वाढदिवस आज साजरा झाला, परंतु एक निश्चित बोललं गेलं पाहिजे की धांदरफळ गावामध्ये संपूर्ण शिवमहापुराण कथेचं जरी आयोजन केलं, परंतु या ठिकाणी लिडरशिप काय असते, कारण एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग न होता हे सगळं अंडरस्टँडिंग ह्या मित्रांचं एकमेकाचं आहे. कारण कधीच कुणी स्टेजवर दिसलं नाही, जे आयोजन आहे नियोजन आहे संपूर्णपणे पार पाडण्यासाठी ही सगळी मंडळी खरं तर तन्मनधनापासून होते आणि सर्वच लोक एकत्रित असतात, परंतु कुणीतरी त्याला मोहरके असतो. तसं ते अविनाश भाऊनी जरी काम पाहिलं असेल तर खरी ताकद ह्या सगळ्या मित्रपरिवाराची होती. आज आमच्या वहिनी यासुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. वटवृक्षाचं आज वटपौर्णिमा आहे, परंतु सर्वात महत्त्वाचं जरी सात दिवस हा शिवमहापुराण कथा चालली तरी त्या दिवशी कधीही स्टेजवर किंवा त्या वातावरणामध्ये घरचा परिवार कुठेही दिसला नाही. याचं कारण असं, फक्त तन मन धन शिवपुराण कथा एवढंच फक्त एकमेव होतं. कारण मी त्या गोष्टीला I witness आहे. ज्यावेळेस महाराज त्या ठिकाणी चालले गेले त्यावेळेस वहिनी त्या बॅरिगेटच्या आतमध्ये होत्या आणि त्यावेळेस मीच म्हणलं की ह्या वहिनी आहे ते म्हणजे या ठिकाणी शिवगिरीजी महाराज ज्यावेळेस आले होते त्यांनासुद्धा भाऊंनी स्टेजवर नेलं नाही, वहिनींना स्टेजवर नेलं नाही, का ही माझी पत्नी. शिवगिरीजी महाराज ज्यावेळेस रोडनी चालले होते त्या बॅरिगेटच्या आतून चालले होते, त्यावेळेस वहिनी बॅरिगेटच्या आतमध्ये उभ्या होत्या आणि मधून हे चालले होते, त्यावेळेस ती ओळख करून देण्यात आली ही पत्नी आहे. म्हणजे बघा असं असते लिडरशिप. नाहीतर एखाद्या ठिकाणी एखादी गोष्ट जर चांगली सक सत्कर्मात व्हायची असेल तर आपल्याला लिडरशिप घेण्याऐवजी आपल्या परिवाराला सोबत घेतलं गेलं पाहिजे, ही महत्त्वाची आहे. आणि आज जरी वाढदिवस होत असेल तर येत्या पंधरा तारखेला सुद्धा रविवारी या ठिकाणी कनकेश्वर या ठिकाणी परत गुरुचरित्र पारायण पारायण आहे आणि विशेष म्हणजे हे सर्व शिवलीला पारायण आहे. हे सर्व नियोजन करीत असताना ही सगळी टीम करीत असते आणि असे सत्कर्माचे प्रत्येक गावात जर असे तरुण तयार झाले नक्कीच हिंदू धर्म हा पुढे जाईल आणि धर्माला कुठंतरी आपला हे हिंदू धर्म अजून बळकट होईल. असेच वाढदिवस या सर्व मित्रपरिवाराचे वाढत जावं आणि अविनाश भाऊ वाकचौरे यांनासुद्धा पुढील वाटचालीसाठी राजयोग परिवारातर्फे सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.